श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे खरे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे असं टाईप करा, भाग्यवंत ठराल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. शंकभरी पौर्णिमा आणि गुरुपुष्यामृत योग या सहा राशींना फळणार. गुरुपुष्यामृत योग दोन हजार चोवीस. गुरुपुष्यामृत योग म्हणजेच गुरुपुष्य नक्षत्र योग. आपल्या भारतीय संस्कृतीप्रमाणे हा योग सर्वात शुभ योग म्हणून ओळखला जातो. गुरुपुष्यामृत योग पुष्य नक्षत्रासहित गुरुवारी येतो. पंचवीस जानेवारी रोजी शंकभरी पौर्णिमेला शंकभरी नवरात्र समाप्त होणार असून त्याच दिवशी गुरुपुष्यामृत योग देखील जुळून आला आहे. या दिवशी सकाळी आठ वाजून पंधरा मिनिटांपासून दुसऱ्या दिवशी म्हणजेच सव्वीस जानेवारी रोजी सात वाजून सोळा मिनिटांपर्यंत हा योग असेल. पौर्णिमा ही देवी लक्ष्मीची तिथी आणि गुरुपुष्यामृत योग हा तिच्या आराधनेचा. अशा योगावर सर्वत्र राशींनी देवीची पूजा करणे लाभदायी ठरेल. ज्योतिष तज्ज्ञांच्यानुसार हा सुंदर योग पुढील राशींसाठी लाभदायी ठरेल असे म्हटले जात आहे. त्या राशी पुढीलप्रमाणे आहेत. मिथुन, ठरवलेली कामे होतील, तसेच जुनी येणी वसूल होतील. गुरुपुष्यामृत योगावर नवीन वस्तूंची खरेदी करणे शुभ ठरेल. या वस्तू दीर्घकाळ लाभ देतील. लक्ष्मीच्या कृपेने मन शांत राहील आणि नवीन कामाची सुरुवात कराल. पुढील काळ आनंदाचा जाण्याच्या दृष्टीने शुभ घटना घडतील. कर्क, गुरुपुष्यामृत योगावर नवीन संधी प्राप्त होण्याची शक्यता आहे. जिची तुम्ही दीर्घकाळापासून वाट बघत होतात ती संधी ओळखा आणि संधीचे सोने करा. नव्या लोकांशी भेटीगाठी होतील व त्या लाभदायक ठरतील. तूळ, गुरुपुष्यामृतवर सोने खरेदी करण्याचा प्रघात आहे. तुम्ही सुद्धा या योगावर एक ग्राम का होईना सोने खरेदी अवश्य करा. या योगावर केलेली खरेदी फलदायी ठरते, वृद्धिंगत होते. अशी भरभराट व्हावी म्हणून चांगल्या वस्तूंची खरेदी जरूर करा. वृश्चिक राशी, या राशीसाठी हा योग आनंददायी ठरेल. आनंदवार्ता समजतील. दत्तकृपेने जुने वाद संपुष्टात येतील.
हितशत्रू माघार घेतील. वाहन, यंत्र किंवा अन्य मोठ्या गोष्टींच्या खरेदीसाठी हा दिवस लाभदायी ठरेल. कुंभ राशी. कुंभ राशीला गुरुपुष्यामृत योगावर धनलाभ होण्याचे संकेत आहेत. हा दिवस त्यांच्यासाठी शुभवार्ता आणणाराही ठरू शकेल. आरोग्याच्या छोट्या मोठ्या तक्रारी दूर होतील. लक्ष्मीचे स्तोत्र पठण तुम्हाला इच्छित लाभ करून देईल. मीन राशी. मीन राशीची थांबलेली कामे मार्गी लागतील. आर्थिक परिस्थिती सुधारेल. यशाचे नवे मार्ग खुले होतील. लक्ष्मी स्तोत्र पठणाचा लाभ होईल. या योगावर केलेली कोणतीही खरेदी फायदेशीर ठरेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ जराही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.